वेणू कवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणू कवनाचा माय वाजे. वेणू हलू नका, बरोबर आहे, बोट नका माग पुढं. हा हा, कमी करा, कमी करा. वेणुनादे गोवर्धनु गाजे, वेणुनादे गोवर्धनु गाजे, वृंदावनी वेणू कवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणू कवनाचा माय वाजे. गोड अशा प्रकारचं बासरी वादन करावं. गाया चरल्या, जोगल्या, कळमाच्या झाडाखाली बसल्या का सगळ्या पोरांना एकत्र जमा करावं आणि अनेक प्रकारचे खेळ खेळावे. खेळ खेळून पोरं थकले दमले का सगळ्या पोरांना एकत्र बसवावं. भगवान परमात्म्यानं मध्यभागी बसावं आणि सगळ्या पोरांना तो काल्याचा प्रसाद वाटावा. बिभ्रदवेणु जठरपटयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणुमश्रुकवलं तत्फलान्यंगुलीषु तिष्ठन् मध्ये सुपरिसुहृदो हास्यन्नर्वविस्वैः स्वर्गे लोके विशति भुजे यज्ञभुबालकेली. गोपाल कृष्ण भगवान की जय, लाल की जय, ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज.
यथामती यथावकाश अभंगाचे आले. भगवान प्रगट झाले. देवकी वसुदेवाच्या समोर भगवान प्रगट झाले. 8 वर्षाची मूर्ती देवकी वसुदेवाच्या समोर प्रगट झाली. भगवान प्रगट झाल्याच्या नंतर देवकी म्हणू लागली, सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजेठी, जमे कंसासी कळेल, माझ्या बाळासी मारेल. देवकी सांगू लागली, तुम्ही याला लपवा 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 लपवा. भगवान म्हणले, लपवा नाही, अगोदर तुम्ही दोघे गपवा. हो, लपवण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी मला तो मारल्याशिवाय राहणार कोण? कंस मामा. का? याच्या अगोदर तुमचे त्यानं मारलेत, सहा ही मारीत दुराचारी, 6 लेकर आतापर्यंत तुमचे मारलेत आणि 7वा जो गर्भ योग माया नेत, रोहिणीच्या उदरामध्ये 7वा गर्भ गेलेला आहे. आणि आकाशवाणीनं त्याला सांगितलेलं होतं काय, 8वा हिचा पुत्र वधील तुझसी, म्हणजे तो मला मारल्याशिवाय राहणार कोण? कंस मामा. मला मारल्याशिवाय तो राहणारच नाही. मग आई बाबा, मी तुम्हाला जगावं वाटतो.
मी तुम्हाला जगा वाटतो? जर वाटत असेल तर नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला,
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला,
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला,
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला.
मजनी गोकुळाला, मजनी गोकुळाला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला.
गोकुळाला मजनी गोकुळाला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला.
थोडा त्रास झाला तर माझ्याकरता थोडं सहन करा, कारण मला खाली म्हणताच येत नाही. मला आपलं काम असं आहे, तुम्हाला कोणती भाजी आवडते खरं सांगा, भाजी कोणती आवडते? झटका मारणारी अशी. हा, अशी झटका मारणारी भाजी असली की मग जरा जरा बसला पाहिजे तर ती खाऊशी वाटते जरा. आता तुम्ही मला वाटतंय आता हे जुन्नर पट्ट्यातले लोक म्हणजे ना, आता तुम्ही आळंदीचे ना, गाव तुमचं बरोबर आहे ना? मग तुम्ही सप्त्याला आले, एखादी इथे यात्रा चालली असली ना, जुन्नरच्या लोकांचा एक खेळ आहे, काय? बैलगाडा. बैलगाडा शर्यत अशी आहे, एकदा बैल गळा घालतात, त्या बैलांच्या जू ठेवलं जातं, दोन जोड्या असतात, पुढे घोडं असतं, बरोबर ना? बरोबर ना? पुढे घोडं असतं, बैलाचं एकदा जू गळा घातलं आणि त्याचं जोत देतं. जोतच म्हणा तुमच्याकडे? हा, तुमचं आमचं बरंच सारखं आहे हो. आमच्याकडे त्याला जोतच म्हणतात, मला वाटलं तुमच्याकडे काही वेगळं म्हणत असतील त्याला. बरं, ते जुगाळा घातलं आणि एकदा जोत दिलं रे दिलं का ते अलाउन्सर असतं वरती एका बाजूला, सगळ्या बाजूला भोंगे लावलेले असतात. एकदा बैल सोडले का ते ओरडणार सेकंद हा,
झाली.
झाली. सेकंद 11 गेली तर ठीक, नाही तर घरी. हे कीर्तनातली प्रमाण ना सेकंद 11तच गेली पाहिजे मला ऐकायला, तरच गोड वाटतात ऐकायला. विठाला विठाला विठाला. मी जिवंत राहावं असं वाटत असेल तर तुम्ही एक करा. नंदाच्या घराला मजनी गोकुळाला माया उपजली तेथे ठेवी मज आणि येथे. तिथे एक माया जन्माला आलेली आहे, तिला इकडं आणा, मला तिकडे न्या. महाराज वसुदेवाने कृष्णाला उचललं आणि नंदबाबाच्या वाड्यामध्ये नेऊन ठेवलं. ऐका आता पुढे जायचं मला जरा. कृष्णाला तिथं ठेवलं, माया जन्माला आली होती, मायेला इकडे आणलं. फिरविले दोन्ही कन्या आणि चक्रपाणी. भगवान कृष्ण परमात्म्याला गोकुळामध्ये नेऊन ठेवलं. आता इकडलं संपलं, कुठलं? मथुरेतलं. आता काहीच घ्यायचं नाही आपल्याला. ऐका, आता भगवान परमात्मा गोकुळामध्ये आले. साधारण ज्या वेळेस भगवान गोकुळामध्ये आले त्यावेळेस पहाटेचे 3, 3:30, 4 वाजलेले असावेत. कारण रात्री 12ला कुठे जन्माला आले होते? कंसाच्या कारागृहामध्ये. तिथे एवढा मोठा मातृपितृ वियोग सहन करून मध्ये यमुना आडवी आली आणि गोकुळात येता येता साधारण किती वाजले असतील? 3, 3:30, 4 पहाट तर नक्कीच झालेली असावी. महाराज पहाटेची वेळ आहे. गोकुळामध्ये भगवंताचं प्राकट्य झालं. भगवान गोकुळामध्ये आले आणि ज्यावेळेस भगवान गोकुळामध्ये आले पहाटेची वेळ आहे आणि बहुतेक आपल्याकडे घरामध्ये सगळ्यांच्या अगोदर कोण उठतं? म्हणजे पुरुष उठतात का महिला उठतात? आमच्याकडे तरी अजून असंच आहे बाबा. आमच्या गावात सगळीकडे अगोदर घरामध्ये कोण उठतात? तुमच्याकडे असंच आहे? चांगलं आहे, चांगले आहे. तुम्ही संस्कृतीचं जतन करतायत, हरकत नाही. ऐका, बिचाऱ्या महिला जाग्या झालेल्या आहे, त्यातली एक महिला जागी झाली, लवकर उठायची तिला सवय, लवकर उठली, नेमकं यशोदेच्या घराजवळच तिचं घर, आणि यशोदेच्या घरातून आवाज येऊ लागला. कशाचा? रडण्याचा आवाज येऊ लागला, रडण्याचा आवाज येऊ लागला. धावतच गेली, जाऊन पाहते तर यशोदेला बाळ झालं. आणि ती लगेच घरातून बाहेर निघाली. महिला मंडळीचं असे फक्त एखादी गोष्ट त्यांना माहीत झाली पाहिजे, शपथ ना, फक्त त्यांना माहीत झाली पाहिजे. आणि एकदा माहीत झाली का ती जवळजवळ सगळ्या गावात झालं म्हणून समजेल. तुम्ही किती त्यांच्यातली चर्चा तुम्ही जर कधी ऐकली ना, तुला काय माहिती का ग? ते म्हणते काय झालं खरंच माहिती नाही. ते म्हणते शपथ माहिती नाही. काय झालं काय भाऊ तुला म्हणून सांगते, कोणाला सांगू नको. तुम्ही काय बावळाटसारखी बोलवते काय, तशी सवय काय मला.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.